रात्रीचे दहा वाजले होते. मुंबईतील हलकल्लोळ जरा निवळला होता, पण एका शांत घरात वादळ येण्याची चाहूल लागली होती. अंजलीने चहाचा कप उचलला आणि सोफ्यावर रेलून ती टीव्हीवर रोमँटिक सीन पाहू लागली. पण तिच्या मनामध्ये रोमान्स नव्हता. होता तो केवळ एक गोंधळ. इतक्यात लँडलाईन फोन खणखणला. हल्ली तो क्वचितच वाजायचा. मोबाईलच्या जमान्यात हा जुना फोन फक्त आठवणींमध्ये उरला होता. ती थोडी दचकली. क्षणभर घड्याळाकडे पाहिले आणि हळूच फोन उचलला. हॅलो. पलीकडून काही क्षण शांतता. मग एक परिचित आवाज. अंजली, मी प्रशांत. त्याचा आवाज ऐकून अंजली क्षणभर स्तब्ध राहिली. तिच्या आत काहीतरी हललं. कारण आज पाच वर्षांनी तिच्या नवऱ्याचा आवाज पुन्हा तिच्या कानावर पडला. पण आज तिच्या आयुष्यात त्याचा अर्थच उरला नव्हता. ती काहीही न बोलता त्याचे बोलणे ऐकत राहिली. मी परत येतोय, उद्या सकाळी. असे बोलून त्याने फोन कट केला. पाच वर्षानंतर आज पहिल्यांदा त्यांनी फोन केला होता, पण मुले कशी आहेत हा प्रश्न त्याला विचारावासा वाटला नाही याचे तिला आश्चर्य वाटत होते. अंजलीने तिच्या हातातला कप हलकेच टेबलावर ठेवला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. दुःखाचं की रागाचं हे तिलाही उमगत नव्हतं. तिच्या मनात फक्त एकच विचार घोळत होता, का? आणि त्याचं उत्तर तिला माहिती होतं, नशिबाचे भोग. विचार करता करता ती भूतकाळात खेचली गेली. अंजली एका खेडेगावात लहानाची मोठी झाली. आई वडीलही खूप प्रेमळ होते. तसेच सुखवस्तू कुटुंब असल्याने माहेरी तिचे लाडच झाले. दोन भावांच्या पाठची एकुलती एक बहीण म्हणून लाडात वाढली, पण ती तितकीच हट्टी स्वभावाची होती. मनात आलं की ते करूनच दाखवायची. अंजलीला शिक्षणाची आवड होती. गावात दहावीपर्यंत शिक्षण घेतले, पण वडिलांनी ॲडमिशन घेण्यापूर्वी अंजलीला समोर उभे केले आणि तिच्या आईसमोर समजावले. चांगले मार्क्स मिळालेत आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे, शिवाय तुझी देखील इच्छा आहे, तेव्हा पुढच्या शिक्षणासाठी परवानगी देतोय. गावात कॉलेज नाही, तेव्हा जिल्ह्याच्या कॉलेजात ॲडमिशन घ्यावे लागेल. पण खाली मान घालून जायचं, खाली मान घालून यायचं. वावगेपणा खपणार नाही. हे मान्य असेल तर बोल, नाहीतर घरात बसलीस तरी माझे काही म्हणणे नाही. ती म्हणाली, मी नीट वागेन बाबा, काही चुकीचं वागणार नाही, वचन देते हवं तर. हे इतकंच बोलली आणि अंजली जिंकली. या एका वाक्याने तिचे आयुष्य तिला सावरता आले होते. अंजलीचे कॉलेज सुरू झाले. शिक्षणाची आवड होती. वडिलांनी दिलेल्या वचनाची जाणीव ठेवून ती शिकली. वडिलांना देखील आपल्या या हुशार पण तरीही साध्या भोळ्या लेकीचे खूप कौतुक वाटले. शहरात शिकताना ती वडिलांच्या विश्वासाला पात्र ठरली. हुशार होती, साधी होती आणि सुंदर होती. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी तिच्यासाठी प्रशांतचे स्थळ आले.
प्रशांत हा पदवीधर, उच्चपदस्थ नोकरी, पाच आकडी पगार असलेला मुलगा होता. त्याचा मुंबईत फ्लॅट तसेच गावाकडे शेतीही होती. स्वप्नवत वाटावं असं हे स्थळ होतं. त्यामुळे तिच्या कुटुंबातील सर्वांना प्रशांत आवडला आणि काही महिन्यातच त्या दोघांचे लग्न धूमधडाक्यात झाले. प्रशांत तिला मुंबईत घेऊन गेला. सुरुवातीचे दिवस स्वप्नांसारखे होते. तो खूप हौशी आणि प्रेमळ होता. तिच्या संसारात कशाचीही कमतरता नव्हती. पुढच्या वर काही वर्षातच आरव आणि इरा या दोन गोंडस लेकरांनी तिचं आयुष्य पूर्ण झालं. पण सुखासमाधानाने जात असलेलं आयुष्य एका रात्री उलथवून टाकलं. आरवचा चौथा वाढदिवस होता. अंजली आपल्या एक वर्षाच्या मुलीला सांभाळून वाढदिवसाची तयारी करत होती. प्रशांत केक घेऊन येणार होता, पण अजूनही तो आला नव्हता. त्यामुळे अंजलीने त्याला फोन लावला, पण त्याचा फोन लागला नाही. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर अंजलीने शेजारच्या एका मुलाला पैसे देऊन केक आणायला सांगितले. केक कट करण्यापूर्वी तिने पुन्हा एकदा प्रशांतला फोन लावला. ह्यावेळेस त्याला फोन लागला, पण त्याने उचलला नाही. त्यामुळे अंजलीने आरवला केक कट करायला सांगितला, कारण त्याची मित्रमंडळी आणि काही जवळचे राहणारे शेजारी त्याच्या वाढदिवसाला आले होते. वाढदिवस खूप छान साजरा झाला, पण प्रशांतशिवाय. यामुळे आरव त्याच्या बाबांवर खूप नाराज झाला होता आणि अंजली काळजीत पडली होती. तिला असे वाटले, मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी प्रशांतला असे कोणते महत्त्वाचे काम आले होते म्हणून त्याने साधा फोन करून देखील कळवले नाही की मला यायला उशीर होईल किंवा मी येऊ शकणार नाही. त्या रात्री प्रशांत आलाच नाही तर एक वादळ आलं, ज्यात अंजलीचा संसार उद्ध्वस्त झाला. पण ती काहीही करू शकली नाही. अंजलीला नोकरी करू न देणारा प्रशांत त्याच्या ऑफिसमधल्या एका माया नाव असलेल्या मुलीच्या प्रेमात पडला आणि तिच्यासोबत राहण्यासाठी तो त्याच्या बायको मुलांना सोडून निघून गेला आणि त्यानंतर चार दिवसांनी तो त्याचे सामान न्यायला घरी आला. अंजली त्याला काही बोलली नाही, कारण तिला त्याच्याशी भांडायचे नव्हते. ती खूप आशेने प्रशांतकडे पाहत होती. तिला तिचा संसार वाचवायचा होता. सामान घेऊन तो कोणाला काहीही न बोलता जायला निघाला तेव्हा अंजली अक्षरशः त्याच्या पायाशी पडली आणि म्हणाली, प्रशांत, तुम्हाला हवं ते करा, पण या घरात राहा आपल्या मुलांसाठी. पण प्रशांतने प्रेम, नाती, जबाबदाऱ्या सर्व काही लाथाडलं आणि काहीही न बोलता तो त्याच्या प्रेयसीसोबत राहण्यासाठी घर सोडून निघून गेला. जाताना त्याने त्याच्या संयुक्त बँक खात्यातले सगळे पैसे काढून घेतले. अंजली हतबल झाली. तिने सासरच्या लोकांना फोन केला आणि घडलेला प्रकार सांगितला.
प्रशांत त्याच्या ऑफिसमधील एका स्त्रीच्या प्रेमात पडल्याचे सांगितले. तेव्हा तिची सासू म्हणाली, नक्की तुझ्यातच काहीतरी कमतरता असेल म्हणूनच तो असा वागला. ती पुढे म्हणाली, हे बघ बाई, आम्हा दोघांना बीपी आणि शुगरचा त्रास आहे. त्यामुळे आम्हाला काही टेन्शन देऊ नकोस. तुझे तू पाहून घे. सासूचे बोलणे ऐकून अंजली स्तब्ध राहिली. सासू सासऱ्यांनी हात झटकले त्यामुळे तिला आता पुढे काय करायचे कळत नव्हते. मग तिने तिच्या बाबांना सर्व काही सांगितले तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिला माहेरी बोलावले. तिचे दादा वहिनी देखील तिला बोलावत होते, पण अंजलीला कोणावर भार होऊन जगायचे नव्हते. ती म्हणाली, आई बाबा, मला आता कोणालाही त्रास द्यायचा नाही. माझी मी उभी राहीन. ती ठाम होती. तिची आई म्हणाली, अगं अंजू बाळा, तू एकटीने कसे सर्व काही सांभाळणार आहेस? तुला नोकरीही नाही. मग त्या दोन लेकरांचा तरी विचार करून आपल्या घरी ये ना. अंजली म्हणाली, आई, माझ्यामुळे तुम्हाला त्रास व्हायला नको. पाण्यात पडल्यानंतर माणसाला पोहायला येतेच. बघू, मी काहीतरी मार्ग काढेन. त्यानंतर अंजली नोकरी शोधू लागली. तिला एका मॉलमध्ये सेल्स गर्लची नोकरी मिळाली. शिक्षण असूनही तिने ती नोकरी स्वीकारली. प्रशांत डिपॉझिटचे पैसे घेऊन गेला, त्यामुळे मालकाने घर खाली करायला सांगितले. तिने वडिलांच्या मदतीने एका चाळीत एक छोटी खोली भाड्याने घेतली आणि मुलांना पाळणाघरात टाकले. वडिलांनी मदत म्हणून सोनं गहाण ठेवलं, पण अंजली जास्त दिवस ती मदत स्वीकारणार नव्हती. हळूहळू तिने पुढे शिकायला सुरुवात केली. Typing, stenography, business courses. लग्न झाल्यावर अंजली संसारात इतकी रमली होती की बाहेरच्या जगात वावरण्याचा तिचा आत्मविश्वास हरवला होता. पण या दोन वर्षात तो आत्मविश्वास तिने परत मिळवला. ती दिवस रात्र राबत होती. मुलांना मात्र वेळ द्यायची. चार वर्ष अखंड मेहनतीचे फळ हे होते की आज तिला एका मोठ्या कंपनीत स्टेनो म्हणून नोकरी मिळाली. तिथे तिला प्रतिभा दाखवायची संधी मिळाली. काही वर्षात ती एका मोठ्या पदावर पोहोचली. तिने स्वतःच्या हिमतीवर पुन्हा तोच फ्लॅट खरेदी केला ज्या फ्लॅटचे डिपॉझिट घेऊन प्रशांत निघून गेला होता. तिने तिचे घर पुन्हा सजवले. सगळं तिचं होतं, कारण आज ती या घराची मालकीण होती. तिला उठ म्हणायची कोणी हिंमत करणार नव्हतं. आज ती एक यशस्वी वर्किंग वुमन होती. शिवाय मुलांना तिने जीवापाड जपलं होतं. तिने मुलांना उत्तम शिक्षण दिलं, त्यांचं भविष्य घडवलं. तिला मिळालेल्या शिक्षणाचे तिने चीज केलं आणि आज आज पाच वर्षांनी अचानक प्रशांतला त्याच्या बायको मुलांची आठवण झाली होती. त्याला या घरकुलात परत यायचं होतं. अंजली आज पत्नी म्हणून जिंकली होती. उद्या तो येणार होता. ती दचकली, भानावर आली. समोर टीव्ही चालू होता. तो बंद करून ती झोपायला गेली. तिची चाहूल लागताच तिची दोन्ही पिल्लं तिला बिलगली. अंजली त्यांना थोपटवत राहिली.
पहाटे उठली. रात्रभर झोपलीच नव्हती. एक एक काम आवरत होती. कामवाल्या मावशींना सूचना देत राहिली. नऊच्या सुमारास दारावरची बेल वाजली. तिने दरवाजा उघडला. तिच्या सासरची माणसं पाहून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. तरीही सौजन्य म्हणून तिने त्यांना आत घेतलं. अर्ध्या तासाने प्रशांत आला. त्याच्या हातात दोन बॅगा होत्या. आल्यापासून त्याचा वावर अगदी सहज होता. मधली पाच वर्षे तो दोन मुलांचा बाप आहे हे विसरला होता. पण आज इतक्या वर्षांनी त्याने मुलांना जवळ घेतलं. त्यांना खाऊ, खेळणी दिली. मुलं मात्र त्याला टाळत राहिली. आरवला तो पुसटसा आठवत होता. पण इरा मात्र घाबरून अंजलीला येऊन चिकटली. अंजली मुलांशी नेहमी खरं बोलली होती. आमचे बाबा कुठे आहेत यावर तिने मुलांना तुमच्या बाबांना मी आवडत नाही म्हणून ते मला सोडून गेले हे उत्तर दिलं होतं. असो. प्रशांत आणि त्याचे आईबाबा सोफ्यावर येऊन बसले. तिघेही घरात सगळीकडे नजर फिरवून पाहत होते. तेवढ्यात अंजलीच्या घरात काम करणाऱ्या लताने त्यांच्यासाठी चहा आणि नाश्ता आणला. अंजली हाताची घडी घालून उभी होती. तिच्या सासऱ्याने विचारले, किती भाडे देतेस ह्या फ्लॅटचे? अंजली म्हणाली, मी ह्या घरात भाड्याने राहत नाही, तर मी हा फ्लॅट खरेदी केला आहे. तिचे बोलणे ऐकून नाश्ता करणाऱ्या प्रशांतला ठसका लागला. तो आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागला. तिचे सासू सासरे देखील अवाक होऊन पाहत होते. अंजली म्हणाली, काय झाले? अचानक तुम्हा तिघांचे चेहरे का बदलले? तिची सासू म्हणाली, तू कुठे नोकरी करतेस? अंजली म्हणाली, माफ करा, पण मी तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाही. खरे तर गेली पाच वर्ष मी एकटीने माझ्या मुलांना कसे सांभाळले हा प्रश्न अपेक्षित होता. असो. ती पुढे म्हणाली, मग मिस्टर प्रशांत, आज पाच वर्षानंतर तुम्हाला आमची आठवण कशी झाली? ज्या बाईसाठी तुम्ही आम्हाला सोडले त्या बाईने दुसऱ्या कोणासाठी तुम्हाला सोडले का? प्रशांत म्हणाला, मला कोणी का सोडेल, मीच तिला सोडले. अंजली हसली आणि म्हणाली, अरे हो, बरोबर, तो तर तुमचा खरा स्वभाव आहे. तेवढ्यात आरव तिथे आला आणि म्हणाला, आई चल ना, आमचा अभ्यास घे, आज खूप होमवर्क दिला आहे टीचरने. अंजली म्हणाली, थांब बाळा, आपल्या घरी पाहुणे आले आहेत ना, त्यांचा पाहुणचार तरी करू दे. प्रशांत म्हणाला, आम्ही पाहुणे आहोत का? मी याचा बाप आहे आणि हे त्याचे आजी आजोबा आहेत. अंजली म्हणाली, पण माझ्या मुलांसाठी तुम्ही अनोळखी आहात. तुम्ही यांच्या सहवासात कधी आलात का? नाही ना? मुलांना विचारा, तुम्ही ओळखतात तरी का बघा. प्रशांत म्हणाला, आरव बेटा, मी बाबा आहे तुझा, ये माझ्याजवळ. तो म्हणाला, पण आई तुम्हाला आवडत नव्हती म्हणून तुम्ही सोडून गेला होतात ना? मग जाताना आम्हाला सोबत का नाही घेऊन गेलात?
आठ वर्षांचा आरव आईला बिलगत बोलला. इरा तर त्याच्याकडे पाहत देखील नव्हती. अंजलीने फक्त पैसे पुरवले नव्हते तर प्रेमही दिले होते. नोकरी करत करत तिने त्यांना जपलं होतं. स्वतः त्रास सहन केला होता, पण त्यांचं निरागस बालपण हरवू दिले नाही. आज ती जिंकली होती. प्रशांत रागाने म्हणाला, मी कोर्टात जाईन. अंजली म्हणाली, खुशाल जा, पण कोर्ट पाच वर्षांचा हिशोब मागेल. आणि हो, सज्ञान होईपर्यंत मुलं आईकडेच राहतील. बाकी ती यायला तयार असतील तर घेऊन जा, मी आड येणार नाही. ती असं बोलली आणि प्रशांत चपराक बसल्यासारखा गप्प बसला, कारण त्याला तिच्यासहित मुलं हवी होती, नाहीतर मुलांचं लोढणं त्याला नको होतं. त्यानंतर अंजली तिच्या खोलीत गेली आणि बाहेर येताना काही कागदपत्र घेऊन आली आणि तिने ते प्रशांतच्या हातात दिले. डिवोर्स पेपर्स? हे काय आहे? डोके ठिकाणावर आहे का? प्रशांतचा आवाज चढला. अंजली म्हणाली, आवाज खाली मिस्टर प्रशांत, कारण तुम्ही माझ्या घरात उभे आहात, तेव्हा आपल्या मर्यादेत राहा. अंजली शांत पण स्पष्ट आवाजात म्हणाली. तिचा तो थंडपणा पाहून प्रशांत दचकला. तिच्या सासू सासऱ्यांनी मध्ये बोलायचा प्रयत्न केला तर तिने त्यांच्याकडे असे पाहिले की ते खाली मान घालून गप्प बसले. अंजली पुढे म्हणाली, हे घर जेव्हा सोडून गेला होतात तेव्हा समजुतीने काही बोलला असतात तर आज कदाचित तुमचं बोलणं मी ऐकून घेतलं असतं, पण तुम्ही तेव्हा काही क्षणात नातं तोडलंत. मी मुलांना घेऊन गळ्यात पडेन अशी भीती वाटत होती तुम्हाला. मग आज खरे तर कोणत्या नात्याने आलात तेच कळत नाही. बरं, आलातच तर स्पष्टच सांगते, जुनी ओळख आणि माणुसकी म्हणून मी तुम्हाला घरात घेतलं, त्यामुळे विनाकारण मला सल्ले द्यायचे नाहीत. काल फोन आल्यावर माझ्या घरच्यांना बोलावणं मला अवघड नव्हतं, पण आजपर्यंत माझ्या प्रश्नांची उत्तरं मी स्वतः मिळवली, तशीच यापुढेही मिळवेन. तर मिस्टर प्रशांत, तुम्हाला परत यायचं आहे, पण मला तुमची गरज नाही. माझी मी समर्थ आहे जगायला. प्रशांत म्हणाला, तुला कोणी दुसरं भेटलं आहे का? ती म्हणाली, त्याच्याशी तुम्हाला देणे घेणे नाही. ज्या दिवशी आम्हाला रस्त्यावर भीक मागायला सोडून तुम्ही निघून गेलात त्या क्षणी आपल्यातील नाते संपले. या घराचं डिपॉझिट तुम्ही परत घेऊन गेला होतात हे घर मालक सांगतील. हे घर माझे आहे. माझ्या कंपनीने मला कर्ज दिल्यावर मी विकत घेतले. याचे पेपर्स आहेत माझ्याजवळ. तेव्हा या तुम्ही, कारण यात माझा आणि तुमचा दोघांचाही वेळ वाया जातोय. आजचा वेळ मी माझ्या कुटुंबासाठी देते. अंजलीचे रोखठोक बोलणे ऐकून प्रशांत घाबरला होता. त्याने हार मान्य केली. प्रशांत निराशेने खाली बसला. त्याने हात जोडले आणि म्हणाला, मी चूक केली अंजली, मला एक संधी देशील का?
ती म्हणाली, मी देखील भीक मागितली होती मुलांसाठी. तिच्यासह तुम्हाला स्वीकारायला तयार होते, पण तुम्ही लाथाडलं. आता नाही. आणि हो, मुलांना मध्ये घेऊन शह देऊ पाहत असाल तर सांगते, मुलांनी एकतर मला निवडावं नाहीतर तुम्हाला. पण मी तुम्हाला स्वीकारणार नाही, हा माझा अंतिम निर्णय आहे. असे म्हणून तिने दार उघडलं आणि हाताची घडी घालून ती नजर रोखून उभी होती. प्रशांत बॅगा ओढत बाहेर गेला आणि त्याचे आईवडील देखील गुपचूप त्याच्या मागे गेले आणि ते तिघेही बाहेर गेल्याबरोबर तिने दरवाजा लावला आणि इतका वेळ अडवून ठेवलेले अश्रू तिच्या डोळ्यातून ओघळले. तिची दोन्ही पिलं तिला येऊन बिलगली. अंजलीने इरा आणि आरवच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. चला, दोघेही अभ्यासाला बसा, असे सांगून तिने मुलांना खोलीत पाठवून दिले. पण तिच्या मनात अनेक भावना उमटत होत्या. दुःख, राग, समाधान, जिद्द आणि एक अनामिक शांतता. आरवने आई अशी हाक मारताच ती भानावर आली. खोलीत गेल्यावर आरवने आईकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात प्रश्न होते, पण त्याने काही विचारले नाही. त्याला उत्तरांची गरज नव्हती, कारण त्याच्या आईने गेल्या पाच वर्षात त्याला आणि इराला अनेक संकटांपासून वाचवलं होतं. पुढील काही आठवडे अंजलीसाठी अत्यंत महत्त्वाची होती. तिने कोर्टात जाऊन घटस्फोटाची प्रक्रिया पुढे नेली. प्रशांतने सुरुवातीला विरोध केला, पण लवकरच त्याला समजले की अंजली आता मागे हटणारी नाही. कोर्टात अंजलीच्या आत्मनिर्भरतेचं आणि मुलांना दिलेल्या योग्य संगोपनाचं कौतुक झालं. जजनेही स्पष्ट सांगितलं की मुलांचं संगोपन त्याच्या आईकडेच राहणार आहे. प्रशांत आणि त्याच्या पालकांना आता तिच्या आयुष्यात स्थान नव्हतं. काही महिन्यांनी घटस्फोटाच्या सुनावणीच्या शेवटच्या दिवशी प्रशांतने शेवटचा प्रयत्न केला. कोर्टाच्या बाहेर अंजलीच्या समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, अंजली, मी चूक केली. मी पुन्हा तुझ्या आणि मुलांच्या आयुष्यात येऊ शकतो का? अंजली शांत होती. तिने त्याच्याकडे रोखून पाहिलं. तिच्या डोळ्यात कुठलाही द्वेष नव्हता, पण माफ करण्याची गरजही नव्हती. ती म्हणाली, प्रशांत, काही चुका सुधारता येत नाहीत, त्या फक्त शिकवण्यात येतात. मी त्या शिकवणुकीतून पुढे चालायला शिकले आहे. तूही शिक, पण माझ्या आणि माझ्या मुलांच्या आयुष्यात आता तुला जागा नाही. असे बोलून ती निघून गेली. त्यानंतर तिने मागे वळून पाहिलेही नाही. अंजलीच्या करिअरमध्ये आता नव्या संधीच्या वाटा उघडल्या होत्या. तिच्या कष्टाने तिला एका मोठ्या पदोन्नतीची संधी मिळाली. ती आता एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजर झाली होती. स्वतःचं घर, दोन गोड मुलं, आर्थिक स्थैर्य, जीवन आता तिच्या मर्जीप्रमाणे होतं. पण इथे ती थांबली नाही. तिने इतर अशा महिलांसाठी एक संस्था सुरू केली, ज्या पतीच्या किंवा कुटुंबाच्या जाचाला बळी पडल्या होत्या. त्या महिलांना शिक्षण, नोकरीच्या संधी आणि स्वावलंबन शिकवण्यासाठी ती सतत झटू लागली. ती आता फक्त अंजली नव्हती, तर ती अनेकांसाठी एक प्रेरणा होती. एके दिवशी तिच्या ऑफिसमध्ये एक पत्रकार तिची मुलाखत घ्यायला आला. त्याने विचारले, तुम्ही तुमच्या आयुष्यात इतका काही गमावलं, तुम्हाला पुन्हा प्रेमावर विश्वास ठेवावासा वाटतो का?
अंजली मंद हसली. तिच्या डोळ्यात एक विलक्षण तेज होतं. अंजली म्हणाली, प्रेमाचा अर्थ फक्त जोडीदार नसतो. मी माझ्या मुलांवर, माझ्या कामावर आणि स्वतःवर प्रेम करते आणि तेच मला पुरेसे आहे. त्या दिवशी अंजलीने स्वतःच्या आयुष्यात प्रेमाचा आणि जिद्दीचा खरा अर्थ शोधला होता. आज एक आई जिंकली होती, एक स्त्री जिंकली होती. ती फक्त स्वयंसिद्धा नव्हती, तर ती अनेक स्त्रियांसाठी एक प्रकाशकंदील बनली होती. मित्रांनो, या कथेत खूपच ताकद आहे. अंजलीचा संघर्ष, तिची जिद्द आणि स्वतःच्या हिमतीवर आयुष्य उभं करण्याचा तिचा प्रवास प्रेरणादायी आहे. तिच्या आयुष्यात आलेल्या अडचणींना तिने हार न मानता जिद्दीने तोंड दिलं आणि आपल्या मुलांसाठी नवा मार्ग शोधला. प्रशांतच्या परतण्यानेही तिने कमकुवत न होता ठाम निर्णय घेतला, कारण तिला स्वतःची आणि मुलांची किंमत कळाली होती. शेवटी ती केवळ पत्नी नव्हती, आई होती आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे ती स्वतःसाठी जगणारी स्वयंसिद्धा होती. बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.